सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. बांधवांनो, मराठा आरक्षणाची जी चळवळ आहे, मराठा आरक्षणाची चळवळ मनोज जरांगे पाटील आपला गरजवंत मराठा समाजाचा जो जो लढा सुरू झालेला आहे, या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सर्वप्रथम एकोणीसशे ऐंशीमध्ये अण्णासाहेब पाटील यांनी बलिदान दिले आणि त्यानंतर दोन एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार चोवीस हा चौवेचाळीस वर्षाचा कालावधी आहे. या कालावधीमध्ये अनेक मराठा बांधवांनी मराठा आरक्षणासाठी आपले बलिदान दिले. आत्महत्याग्रस्त जे कुटुंब आहेत मराठा आरक्षणासाठी लढलेले ते उघड्यावर पडलेले आहे. आणि दोन हजार सोळाला कोपर्डी प्रकरण झाले. कोपर्डी प्रकरणानंतर मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून मराठा आरक्षण हा जो प्रश्न आहे मराठा समाजाचा तो पुढे आला. आणि मध्यंतरी दोन हजार सोळाच्या नंतर अठरा एकोणीसमध्ये जी त्या त्याला ऊर्जितावस्था आलेली होती, परत मराठा आरक्षण हा प्रश्न कुठेतरी मागे पडलेला होता. दोन हजार तेवीस साली ऑगस्ट महिन्यामध्ये आंतरवली सराटी येथे जो लाठीचार्ज झाला आणि त्यानंतर मराठा समाज परत मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली एकत्र आला. आणि एकत्र आल्यानंतर ही जी मराठा आरक्षणाची जी धग आहे याला तीव्र स्वरूप प्राप्त होऊन आपला जो मराठा समाज आहे तो पूर्वीपासून कुणबीमध्ये होता, पण कुणबी प्रमाणपत्र ही सुरुवातीला काही निघत नव्हती. म्हणजे कुणबी प्रमाणपत्र काढताना ही एक जे अधिकारी लोक आहेत ते सहकार्य करत नव्हते आणि काही फक्त ठराविक राजकीय व्यक्ती पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी हे कुणबी प्रमाणपत्र काढली जात होते. हे मराठा क्रांती मोर्चाची जी चळवळ आहे त्याची जी मिटिंग व्हायची त्याच्यातून आम्हाला दोन तीन वेळेस हे वक्तव्य आम्ही या स्वतः ऐकलेले होते. आता सध्या जो आंतरवाली सराटी या ठिकाणी जो मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जो अंतिम आपला लढा सुरू आहे त्याची अधिसूचनाही निघालेली आहे आणि या अधिसूचनेचं अंतिम स्वरूप कायद्यामध्ये होण्यासाठी जून महिन्याची तारीख आपल्याला मिळेल अशी आशा आहे. डिसेंबर महिन्यामध्ये आपली इशारा सभा झाली, सुरुवातीची आंतरवाली सराटी ते भव्य दिव्य सभा झाली आणि त्याच्यानंतर आता आठ जून या दिवशी नारायणगड या ठिकाणी आपली ऐतिहासिक अशी नऊशे एकरवर सभा होणार आहे. या नऊशे एकरवर सभा सभेसाठी आपले जरांगे पाटील यांच्या मीडियाचे आधारस्तंभ डी जी रॉक्स आणि अमोल तौर यांची भेट झालेली आहे. मला वाटते उदय भिसे पाटील थोड्या वेळात येतील. तरी आम्ही त्यांना आजपर्यंत डी जी रॉक्स आणि अमोल तौर यांना सोशल मीडियावर बघत होतो, यूट्यूब आणि ते फेसबुकवर चॅनलवर.
त्यांच्या प्रतिक्रिया स्वाभाविक आहेत आणि ते एक मराठा आरक्षण चळवळीतील प्रामाणिक शिलेदार नेतृत्व आहेत. आणि असे प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक विभागामध्ये, समजा ही राजुरी सर्कल आहे, त्या आरक्षणाच्या चळवळीसाठी लढणारे दोन तीन गावामधून एखादं प्रामाणिक चांगलं नेतृत्व असतं की तो आपल्या घरादाराचा विचार न करता फक्त मराठा समाज किंवा आपले जे सामाजिक प्रश्न आहे याच्यासाठी लढत असतो आणि गावातील व्यक्ती किंवा सामाजिक क्षेत्रातील व्यक्ती त्यांना सहकार्य करत नसतात. अशा प्रकारचे विविध प्रश्न असतात. कारण बरेच जण म्हणते आपले घरदार बघ, आपले नोकरी बघ किंवा काय करायचं, अशा ह्या फालतू गोष्टी असतात. अशा या स्वाभाविक प्रतिक्रिया येतात प्रत्येक गावाला, जे सामाजिक चळवळीत असते त्यांना येतात. आता डी जी रॉक सर, सुरुवातीला काय मराठा आरक्षणाच्या चळवळीविषयी तुम्ही थोडक्यात सांगितलं तर आम्हाला बरं होईल.
मराठा आरक्षण चळवळ म्हणजे खरं सांगायचं म्हणजे चळवळ प्रकार काय असते हे मला खरंच आयुष्यात कधी माहीत नव्हता. आणि समाजाविषयी प्रेम किंवा समाजाबद्दल काहीतरी करावं अशी भावना कधीच मनात आली नव्हती. पण जेव्हा जरांगे पाटलांचं आंदोलन पाहिलं आणि आंतरवाली सराटी या ठिकाणी तिथले जे लोक आहेत, तिथले जे महिला आहेत, तरुण वर्ग आहे, यांनी जो यांचा जो त्याग आहे, ह्या सर्व गोष्टी पाहून कुठेतरी जाणवलं की हे सर्व लोक का करताय ही गोष्ट सगळी, किंवा आपल्याला ह्या गोष्टी जाणीव का नाही आहे. ज्यावेळेस तिथे लाठीचार्ज झाला लाठीचार्ज झाला आपल्या आया बहिणींवर जे आहे त्याचे डोके फोडले. मी आजही बघितले त्या गावात जाऊन तर आजही ते जे छर्रे आहेत त्या लोकांच्या गुडघ्यांमध्ये, मांड्यांमध्ये आत्तासुद्धा आहेत. काही जणांचे या ठिकाणी आहेत, मी जाऊन ते चेक केलेलं आहे. म्हणजे म्हणजे किती क्रूरपणे जे आहे आपल्या समाजावर. मग विचार केला, आपलं तर छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत सर्व जातींच्या महिलांना यांना एवढं आई बहिणीचं आपल्याला शिकवण दिली की त्यांना आपलं आई बहीण मानायची, आणि त्याच मराठा समाजावर जर हे लोक एवढा अत्याचार करतात आपल्या आई बहिणीवर, मग नेमकं आपण करतोय काय नेमकं? म्हणजे ज्यावेळेस ही जाणीव मनामध्ये आली तेव्हा लक्षात आलं की आपला मराठा समाज जो आहे ना तो एक नाही आहे, किंवा आपल्याला कोणाचं काही घेणं देणं नाही आहे. त्यानंतर जरांगे पाटलांनी समाजाला एकत्र आणलं आणि त्या या चळव चळवळीबद्दल की आपल्याला सुद्धा काही देणं आहे या समाजाचं, आणि आपल्याला पुन्हा एकत्र यायचं आहे, पुन्हा लढायचं आहे आणि महाराजांच्या शिकवणीवर पुन्हा चाल चालायचं आहे, गनिमी कावे करायचे आहेत. भरपूर गोष्टी आहेत ज्या आपल्याला आपल्या समाजामध्ये आपल्या समाजाचं आपल्या मराठा समाजाचं अस्तित्व टिकवण्यासाठी आपल्याला लढायचं आहे. या गोष्टी डोक्यामध्ये आल्या आणि शंभर टक्के या गोष्टी मनामध्ये येणं किंवा या रस्त्यावर चालणं हे जरांगे पाटलाकडून शिकायला मिळालं मला.
बघा, सगळे सोयरीची अंमलबजावणी झाल्यानंतर काही जणांची कुणबीमध्ये नोंद नोंद सापडली आणि आपल्याला ओबीसी चे कुणबीचे प्रमाणपत्र मिळाले, काही बांधवांना राहिलेत. ही गोष्ट अशी आहे बांधवांनो की आपण जे जे होतो सगळे सोयरे जे म्हणतो आपण, ब्याण्णव कुळी शहाण्णव कुळी किंवा वाडी वस्तीवरचं जे सोयरपण आहे ते गावाशी जमत नव्हतं. हा तोच प्रकार आहे की मराठा मराठा जरी असले की ते त्याच्यामध्ये पण मूळ थोडेसे हे होते, समजा सोयरे संबंध जे होते त्याच्याशी थोडेसे भेद होते आणि हे भेद आपल्याला दूर सारून वाडी वस्तीवरचा मराठा असेल किंवा गडीवरचा मराठा असेल, हे सर्व बांधव एकत्र येऊन आपल्याला हा गरजवंत मराठा समाजाचा लढा आहे. याच्यात आपल्याला गरीब श्रीमंत किंवा सोयरिकेचा अशा प्रकारचा भेद करायचा नाही. आपल्या मातीशी आणि आपल्या शेतीशी घट्ट अशा प्रकारची नाळ जोडलेले दुसरे डी जे रॉक्स यांचे मित्र मराठा आरक्षण चळवळीतील शिलेदार अमोल भैया तौर आपल्यामध्ये उपस्थित आहेत. अमोलजी तौर यांना विनंती आहे की आपण आजचं जे जरांगे पाटील यांचं जे मीटिंग आहे, आपली आठ जूनला जी स सभा होणार आहे नारायणगड या धाकटी पंढरी या ठिकाणी, याविषयी आपल्याला थोडक्यात माहिती सांगतील.
खरं तर मराठ्याच्याच नाही तर पूर्ण जगातल्या इतिहासातली पूर्ण जगातल्याच इतिहासामधली भव्य दिव्य अशी सभा होणार आहे आणि त्या सभेसाठी शेकडोनी नाही, हजारोनी नाही, लाखोनी नाही, तर कोटीनी कोटीनी लोक येणार. कोटीनी. कोटीला किती शून्य असतात? आजपर्यंत नव्वद टक्के लोकांना माहिती नाही कोटीला किती शून्य असतात, परंतु कोटीनी तुम्हाला डोके मात्र मोजायला नक्की भेटणार ह्या सभेच्या ठिकाणी. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही पंढरीचा सोहळा बघितला असेल, आषाढी वारीचा, जे भाविक भक्त जातात, जे माता मावल्या जातात, कशामुळे? तर त्या ठिकाणी आनंद घ्यायला जातात की असा क्षण आपल्याला आयुष्यात परत कधी पाहायला भेटणार नाही. भव्य दिव्य रॅली असते, वेगवेगळे नागरिक वेगवेगळ्या वेशांमध्ये येतात, हरिनामाचा गजर असतो. या ठिकाणी सुद्धा गजर होणार, परंतु तो मराठ्यांच्या एकीचा होणार आणि ती एकी अशी आहे, तो गजर असा आहे, एक मराठा लाख मराठा, लाख मराठा सहा कोटी मराठा. म्हणजे काय तर तळागाळापासून ते प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक घरापासून ते गल्लीपर्यंत, गल्लीपासून ते गावापर्यंत, गावापासून ते सर्कलपर्यंत, सर्कलपासून ते तालुक्यापर्यंत, तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंत, जिल्ह्यापासून ते महाराष्ट्रापर्यंत, नुसत्या महाराष्ट्रापर्यंतच नाही तर अख्ख्या भारत देशातले तळागाळातले नागरिक ह्या आठ जूनच्या सभेसाठी येणार आहेत. कारण की त्यांना माहिती आहे आपला नेता हा प्रामाणिक आहे, तुम्हाला एक सांगायचंय, जगाचं सांगत नाही, महाराष्ट्राचं सांगत नाही, समाजाचं सांगत नाही, माझं वैयक्तिक सांगतोय. माझा नेता आणि माझा पक्ष मी निवडलाय. प्रत्येकजण आता या लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये आपला नेता आपला पक्ष करतात, परंतु माझा नेता आणि माझा पक्ष म्हणजे मनोज जरांगे पाटील आहेत. आणि या मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं मीच नाही तर माझ्यासारखे करोडो माणसं त्यांच्या पाठीमागं आहेत, कारण की त्यांनी त्यांचा प्रामाणिकपणा सिद्ध केला आहे आणि त्या प्रामाणिकपणामुळे आज त्यांच्यावर जीव ओतणारे नवतरुण आज तुम्हा आम्हाला पाहायला मिळतात. खरं तर एक विचार केला तर तुम्ही बघा, एवढं कडक ऊन पडलंय, एवढ्या कडक उन्हामध्ये तुम्ही स्वतःच्या लेकराला उन्हात ठेवून दुसऱ्याच लेकरू सावलीला ठेवताल का? एकदा मनाला प्रश्न विचारा, त्या प्रश्नाचं उत्तर येईल नाही म्हणून. खरं तर मनोज जरांगे पाटलांनी स्वतःचा संसार उघड्यावर उन्हामध्ये ठेवला आणि दुसऱ्याच्या संसारातले लेकरं सावलीत आणण्यासाठी आज झगडतात, स्वतःच्या जीवाची बाजी लावतात. हे तुम्ही आम्ही कधीतरी विचार केला पाहिजे. म्हणून याला नावच दिलंय गरजवंताचा लढा. आजपर्यंत अनेक आंदोलनं झाली, अनेक मोर्चे निघलेत, परंतु हे आंदोलन आणि मोर्चे कोणी काढलेत, कशा पद्धतीने मॅनेज झालेत, म्हणून आजपर्यंत मराठा समाजाला आरक्षण भेटलं नाही. परंतु तुम्हाला आणि आम्हाला असा एक खुटा भेटलाय सर्वसामान्य, त्यांनी चांगल्या चांगल्याचे खुटे उपटिलेत आणि दुसरी खुटी ठोकली आणि त्या खुटीला फक्त पाचर मारायची आहे आणि ती पाचर मारण्यासाठी आपल्याला आठ जून रोजी ताकदीनिशी यायचंय. आता आठ जून म्हणजे ह्या झाला शेतकऱ्यांचा कामाचा प्रवाहाचा दिवस, म्हणजे सहा जूनला पावसाळ्याची सुरुवात होते. परंतु त्याच लेकरांच्या भवितव्यासाठी, तुमच्या आणि आमच्या लेकरांच्या भवितव्यासाठी आपल्याला माता मावल्यांसह लहान लहान मुलांसोबत आणि येत असताना आपल्याला ज्या प्रकारे आंतरवली येथे जो निघता वेळेस आपत्कालीन संकट आले, पाण्याचे, धान्याचे, ते संकट येणार नाहीत. परंतु जो आपण पत्ता राखून ठेवतो का नाही, आपल्याकडे शंभर रुपये उत्पन्न झालं तर आपण पन्नास रुपये खर्च होतो, पन्नास रुपये आपल्यापाशी ठेवतो का आपत्कालीन संकटासाठी. त्यामुळे आठ जूनला येण्या येताना आपल्यापाशी कोर कुटका, चटणी भाकर असे असेल असं घेऊन या, एवढी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो.
प्रस्थापित जे राजकीय आहे किंवा अनेक क्षेत्रामध्ये जे प्रस्थापित प्रत्येक गावगाव असतात, आपला लढा हा विस्थापितांचा आहे. या विस्थापित मराठ्यांसाठी म्हणजे गरजवंत मराठा समाजासाठी आपला लढा आहे आणि आपल्याला ही वाटचाल पुढेही चालू ठेवायची आहे.
पुढे विचारू का हे करायचं का इथं?
झालं ना.
शिवाजी महाराजांनी सांगितलं मला तुम्हाला ऐकावं लागेल.
चालेल, धन्यवाद. डी जे रॉक सर आणि अमोल तौर सर यांनी आमच्या बिंदुसरा एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला प्र प्रतिक्रिया दिल्याबद्दल आपले शतश आभारी आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
आप आपलेही खूप खूप आभार.
जय श्रीराम. Thank you.